हैदराबाद गॅझेट लागू व्हायला पाहिजे याच्यासाठी हजारोच्या संख्येने आज येथे हा बंजारा समाज भव्य हा समाज येथे उपस्थित आहे. माझ्या बंधू आणि भगिनींनो, संपूर्ण गोर बंजारा समाजाच्या वतीने या शासन प्रशासनाला सांगायचंय की आमच्या ह्या गोर बंजारा समाजाचा अंक बघू नका, कारण की आम्ही ऑलरेडी आम्ही एसटीचं आरक्षण मागत नाहीये, आम्ही ऑलरेडी आदिवासी आहोत. माझा जालना जिल्हा येतोय, मंठा तालुका येतोय. या महाराष्ट्राची निर्मिती एकोणीसशे साठ मध्ये झाली. त्याच्या अगोदर जे मराठवाड्याचे आठ जिल्हे आहेत, आताचे तेव्हाचे पाच जिल्हे आहेत ते आंध्र प्रदेशमध्ये होते. आणि आताचा आमचा गोर बंजारा समाज आंध्र प्रदेशमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, आम्ही एसटीचं रिझर्वेशन आमचा बंजारा समाज तिथे एसटीचं आरक्षण आम्हाला ऑलरेडी आहे. आणि एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये माझ्या बाजूचा एक तांडा आहे, गुलकुंड तांडा म्हणून आहे. एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये तिथच्या माणसाला आमच्या गोर बंजारा समाजाच्या बंधूला एसटीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे. म्हणून इथच्या सर्व मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करायची आहे, हा माझा इथे नाहीये. सर्वात अगोदर जालन्यामध्ये पाच लाख लोकांचा जनसमुदाय जालन्यामध्ये होता. त्याच्यानंतर इकडे कन्नड असेल, चाळीसगाव असेल, किनवट असेल, येणाऱ्या काळामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आंदोलन होणार आहे. आमचा हा समाज खूप मागासलेला समाज आहे. आणि जो समाज, ज्या समाजाच्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त आमदार आहेत, खासदार आहेत, सर्व साखर कारखाने त्यांचे आहेत, त्यांच्या समोर तुम्ही गुडघे टेकता आणि हा समाज एवढा मागासलेला असताना या समाजाची तुम्ही कधी विचार करणार? उद्या दिवाळी जर झाली तर हा बंजारा समाज एक बी आमच्या तांड्यामध्ये हे सगळ्याचे तरुण आहेत, कोणी एक बी तांड्यामध्ये दिसत नाहीये. या समाजाचा तुम्ही विचार करावा आणि लवकरात लवकर आदिवासीचे जे बी सवलती आहेत त्या मला लागू करा, हैदराबाद गॅझेट लागू करा. नाहीतर आता सर्व वक्त्यांनी आमचे बोलले, येणारी दिवाळी मुंबईमध्ये साजरी करू आणि अशी साजरी नाही करणार. दिवाळीच्या टायमाला आमच्या गोर बंजारा समाजामध्ये जे अविवाहित मुली असतात ते हातामध्ये गोरमाटीमध्ये त्याला ढाकणी म्हणतात आणि ते रात अंधेरे दिवडो बाळीचं म्हणतात, पण त्याच्या अगोदर गोरमाटी काळा मुशा म्हणतात आणि काळ्या मुशाला काळी पाट आम्ही कापतोय. आणि तिथं मुंबईला जर हा बंजारा समाज धडकला उद्या दिवाळीला, तिथं येऊन म्हणू आपण लय आम्ही झाली मुंबईमध्ये. म्हणून तुम्हाला सर्व इथलच्या आता इथून पुढे बंधूंनो, ना काँग्रेस, ना राष्ट्रवादी, ना बीजेपी, ना शिवसेना, जो आमच्यासाठी लढेल त्यांना डोक्यावर घेऊन नाचू आणि जो आमच्या विरोधात जाईल त्यांच्या छातीवर बसल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण की तुम्हाला माहित असेल, या देशाला पालन पोषण करणारा हाच गोर बंजारा समाज आहे. आम्ही नाही सांगत, एक शायर बोलते, एक बंजारा गाए जीवन के गीत सुनाए, हम सब जीने वालों की जीने की राह बताए, सब खौफ अपना रह जाएगा जब रात चलेगा बंजारा, तू है लक्की बंजारा, ताना तेरा भारी है, गाफिल दिल में मत रहना, तू बहुत बड़ा व्यापारी, तू बहुत बड़ा व्यापारी. अरे या देशाला, अरे या देशाला राहायचं कसं, खायचं कसं, जीवन जगायचं कसं, कोणी जर शिकवलं असेल याच बंजारा समाजाने शिकवलंय. म्हणून तुम्हाला विनंती करतोय, आम्हाला माहित आहे या महाराष्ट्राच्या हातामध्ये नाही, पण तुम्ही शिफारशी केंद्रापर्यंत पाठवा, जसं की मराठा समाजाला तुम्ही हैदराबाद गॅजेट लागू केलंय. म्हणून तुम्हाला विनंती आहे, एखादा मोठा समाज, अरे आता मागणी केली त्याने, पण आम्ही पंचेचाळीस वर्षापासून मागणी करतोय, कारण की आमचा समाज गरीब आहे, आमचा समाज ऊस तोडणीसाठी जातोय, आमचा समाज दगड फोडणीसाठी जातोय, आमचा समाज मुंबई पुण्यामध्ये लाखोने काम करताना तुम्हाला दिसेल. पण जे लोक या प्रस्थापित लोक या देशामध्ये राज्यामध्ये राज्य करतात त्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहता. म्हणून याडियो मार भाऊ भाईयो, तमेन विनंतीचा आबा लढाई आती थांबेवा छडे आबा आबा सवाबाजी नाशिक दस तारखेला भागेरो मोर्चाचा स्वतः अंदर गोरमाटी समुद्रेचा आबा गचा पेशे छडे सेवा भाया केला दो माने जन्मना नका आबा भूल यारो स्वतःले नाशिक टक्कायाचं बेटावर आबा आबा गचा पेशे छडे लातो के भर बातों से नहीं मानते. अरे फितूर झालो रात तरी झुंजामी देणार, फितूर झालो रात तरी झुंजामी देणार, या गद्दारांच्या छातीवर लात घालो पण एसटी आरक्षण मिळूनच घेणार. करताना भाई सुभाषण गणगोतो पण आता हजारो संख्यात यायचो, हीच ताकद महाराष्ट्रभर मुंबई मी मोर्चा धडक्यावर मुंबईत निधी न सांभळे तो सवार दिल्लीत जायचा, पण हे रांग आली मुंबई दवाळी टांगून मोर्चा निकळे येती बी न सांभळे. जत्रा बी गोरमाटिकन छेळीचा, जत्राई गोरमाटिकन बळदचा, सारी मुंबई में टोटल लोक आप बळद बी घुसारे चोतावा हम लदडी लादे आवडतचा. हम आदिवासी लोग सारे भयो, हमारे यारी होना टोकरा बेटीचा, अरे हमारो खानो अलग, हमारो बानो अलग, रहनो अलग, हमारा हर बात अलग सर भाइयों. ये सरकार तुम्हाला हर ताकद दिखायचं करताना भाइयों, आता तुम हजारो संख्या ती आयचो आणि आवा આપણે हीच ताकद આપણે खाडायचं. આપણે ना कोई संघटना छे, कोई नेता छे, कोई पार्टी पक्ष छे, कोई काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी कोई छे भाइयों. આપણે सर्व जे लढिया आणि वर सर आपण खंबीरपणे कुठे उभरा करताना भाइयों, इकडचे जे स्थानिक आमदार आहेत आणि सर्व महाराष्ट्रातील आमदारांना मी विनंती करतोय, ज्या ज्या मतदारसंघामध्ये आमचा गोर बंजारा समाज आहे या मतदारसंघातील जे बी आमदार असतील, इकडचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांनी सांगितलं की सर्व आपल्या आमदार साहेबांच्या बरोबर सगळं बंजारा समाज पाठीशी आहे. म्हणून तुम्हाला आमदार साहेब तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही देखील आम्हाला पाठिंबा द्यावा. म्हणजे पाठिंबाच नाही तर हिवाळी अधिवेशनमध्ये गोर बंजारा समाजाचं तुम्ही एस टी आरक्षण लागू करा. तुम्ही हिवाळी अधिवेशनामध्ये तिथं देखील बोलायला पाहिजे. आमच्या सर्व गोर बंजारा समाजाची विनंती करतो. प्रत्येक मतदारसंघातील आमदारांना आम्ही हेच विनंती करत आहोत. करताना भाईयो तमात जे नांदगाव तालुका सेवन अत्र भव्य दियातो आचो नियोजन केले आणि सेवन आपण एकी तिरा मार भाईयो आतली वाक्य थांबरचू. जय गोर, जय सेवालाल.
धन्यवाद. चालू एकच मोठे शांत नांदगाव सकल बंजारा समाज रेडीची माननीय तहसील.